नमस्कार, आपलं ZENDE ACADEMY मध्ये स्वागत आहे. आज आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 प्रकरण 2 पायथागोरस यामधील पायथागोरसचे प्रमेय. काटकोन त्रिकोणात कर्णाचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असतो हे सिद्ध करा. आता ह्या सिद्धतेसाठी आपण एक आकृती काढूया. तर त्रिकोण ABC हा जर घेतला तर इथे बी कोन 90 अंशाचा आहे, म्हणजे त्यासमोरची बाजू AC हा कर्ण आहे. तर आपल्याला साध्य करायचं आहे की ACचा वर्ग हा उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका आहे. पक्ष आहे त्रिकोण ABC मध्ये कोन ABC बरोबर 90 अंश. साध्य आहे ACचा वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग. यामध्ये एक रचना करायची आहे. रचना आहे रेख BD. ही जी BD आहे लंब कर्ण AC काढला तर BD हा AC वर लंब काढायचा आहे. त्यामध्ये A dash D dash C असे एका रेषेत बिंदू मिळतील. आता ही जी सिद्धता आहे ती परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, त्यामुळं ह्या सिद्धतेवर व्यवस्थित लक्ष ठेवा. ही सिद्धता तुम्हाला आली पाहिजे, त्यासाठी पॉईंट लक्षात ठेवा. ते मूळ आकृती ABC मध्ये 90 अंशाचा कोन B आहे, त्यामध्ये रचना केलेली BD हा लंब टाकलेला आहे. तर हा जो लंब टाकल्यामुळे इथे हे जे दोन त्रिकोण तयार होतात तर ते आपण ह्या अगोदरच्या प्रमेयांमध्ये पाहिलं आहे की ते त्रिकोण कसे समरूप होतात. आता ह्यामध्ये सुद्धा बघूया आपण. तर हा जो वरचा त्रिकोण आहे तो आपल्याला मूळ त्रिकोणाशी समरूप दाखवायचा आहे. तो कसा दाखवणार, तर दोघांमध्ये ए कोन सामायिक आहे आणि बी आणि डी हे 90 अंशाचे कोन, तर इथे कोको कसोटी लागेल. मग आता कोको कसोटी लागली तर ह्याच्या बाजू प्रमाणात घ्यायच्या आहेत, ही स्टेप पहिली आहे. त्यानंतर मूळ त्रिकोणाशी हा जो खालचा त्रिकोण आहे BDC हा समरूप दाखवायचा आहे. तो कसा दाखवणार, तर बी आणि डी 90 अंशाचे कोन आहेत आणि सी हे सामायिक कोन आहेत. मग आता यामध्ये सुद्धा कोको कसोटी लागेल आणि हे दोन त्रिकोण समरूप होतील. याच्यामध्ये बाजू प्रमाणात घ्यायच्या आहेत. मग त्या बाजू प्रमाणात घेतल्या की आपल्याला सिद्धता कशी जे साध्यामध्ये आहे ती सिद्धता कशी सोडवायची ती कळेल. तर इथं पहिल्यांदा सिद्धता, तर पहिल्यांदा पक्षामधून काही भाग घेऊया. तर त्रिकोण ABC मध्ये कोन ABC हा 90 अंशाचा आहे, हे पक्षात दिलेलं आहे. आणि एक रचना केली आपण रेख रेख BD लंब कर्ण AC, त्यामध्ये रेख BD लंब कर्ण AC A dash D dash C अशी रचना केलेली आहे. आता आपण सिद्धतेच्या पॉईंट ज्या दिलेल्या आहेत त्यामधली पहिली सिद्धता जो पॉईंट आहे तो वापरूया. तर इथे हे जे दोन त्रिकोण आपल्याला समरूप घ्यायचे आहेत, तर त्रिकोण ABC आणि ADB मध्ये आता आपण यामध्ये कोन जे 90 अंशाचे ते पहिले घेऊया. ABC एकरूप कोन ADB, तर इथं म्हणूया प्रत्येकी 90 अंश. आता दोघांमध्ये सामायिक जो कोन आहे A हा एकरूप आहे कोन A, इथे सामायिक कोन. आता एकास एक संगती आपल्याला लावायची असेल तर ह्या सामायिक कोनकडून आपण असं जाऊया, इथे सुद्धा सामायिक कोनकडून असं यावं लागेल. इथे त्रिकोण ABC समरूप त्रिकोण ADB, तर इथे कोको समरूप कसोटीने. आता ज्यावेळी दोन त्रिकोण समरूप होतात तेव्हा त्याच्या बाजू प्रमाणात असतात. मग इथे पहिली दोन अक्षरं AB, त्याची पहिले दोन अक्षरं AD. आता इथे दुसरं तिसरं दुसरं तिसरं BC आणि इथे DB किंवा BD, त्यानंतर AC आणि यामध्ये AB. इथे समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू प्रमाणात. आता ज्यावेळेस हे दोन त्रिकोण समरूप होतील तेव्हा त्याच्या बाजू प्रमाणात असतात. आता आपल्याला ह्यापैकी काय घ्यायचं आहे हे नीट लक्षात ठेवा. यामध्ये दोनदा कोणती बाजू आलेली आहे तर इथे AB, इथे एकदा आलेले, इथे एकदा आलेले, ते घ्यायचं आहे. तर यामध्ये ह्या गुणोत्तरामध्ये आपण जर तिरकस गुणाकार केला तर ए बीला ए बीने गुणलं तर इथे ए बीचा वर्ग होईल, राहील ए सी गुणिले ए डी. इथे विधान क्रमांक 1 म्हणायचं. असंच सेम स्टेप आपल्याला पहिलं जे विधान आहे ते आपण हे दोन त्रिकोण समरूप दाखवून घेतलेलं आहे. आता मूळ त्रिकोणाशी हा त्रिकोण समरूप दाखवून आता विधान क्रमांक 2 मिळवायचा आहे, सेम स्टेप. तर ह्या स्टेप आपण इथे वापरूया. तर इथं म्हणूया त्रिकोण ABC आणि त्रिकोण BDC मध्ये या दोन त्रिकोणांचा विचार केला तर कोन 90 अंशाचे आहेत. ABC एकरूप कोन BDC, तर इथे प्रत्येकी 90 अंश. आता दोघांमध्ये सामायिक असणारा कोन C दोघांमध्ये येतो, एक अक्षर घेतलं तरी चालेल, तर इथं म्हणा सामायिक कोन. आता एकास एक संगती लावा. इथे ABC हा जो मूळ त्रिकोण आहे त्याचं नाव कायम ठेवा ABC इथे. तर इथं काही चिन्ह नाही, त्याकडून 90 कडून सामायिक कोनकडे इथे असंच जावं लागेल. तर त्रिकोण ABC समरूप त्रिकोण BDC. आता इथे आपण हे दोन त्रिकोण समरूप दाखवण्यासाठी दोन कोन इथे कोको समरूप कसोटी, दोन कोन एकरूप दाखवले म्हणून कोको कसोटी. आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला विधान 1 जसं बनवलेलं आहे तसंच आता हे दोन त्रिकोण समरूप झाल्यानंतर बनणार आहे, तर ते बनवूया आपण. तर इथं जेव्हा दोन त्रिकोण समरूप होतील तेव्हा त्याच्या बाजू प्रमाणात इथे AB पहिली दोन अक्षरं, पहिली दोन अक्षरं छेद BD, त्यानंतर दुसरं तिसरं BC, इथं दुसरं तिसरं DC किंवा CD, तर इथे DC म्हणा, त्यानंतर पहिलं तिसरं AC, इथं पहिलं तिसरं BC. इथे समरूप त्रिकोणाच्या संगत बाजू प्रमाणात आता जसं आपण विधान क्रमांक 1 बनवताना AB दोनदा आला होता, इथे दोनदा काय आलेलं आहे ते बघा, तर इथे BC दोनदा आलेले आहे, तर हे आपल्याला घ्यावं लागेल. इथे याचा तिरकस जर गुणाकार केला तर BC ला BC ने गुणलं तर इथं BC वर्ग होईल आणि इकडे AC गुणिले DC. याला विधान क्रमांक 2. आता विधान क्रमांक 1 आणि विधान क्रमांक 2 याचा विचार जर केला, या दोघांची बेरीज करायची, कारण साध्यामध्ये या दोघांची बेरीज पाहिजे आपल्याला, AB वर्ग आणि BC वर्ग. तर इथे आपण म्हणूया समीकरण 1 आणि 2 ची बेरीज करू. आता समीकरणांची बेरीज करताना डाव्या बाजूंची बेरीज करा. डाव्या बाजूला AB वर्ग अधिक BC वर्ग, उजव्या बाजूला AC गुणिले AD अधिक या AC गुणिले DC. आता ह्या दोघांमध्ये AC हा सामायिक काढायचा आहे, आतमध्ये राहील AD अधिक DC. आता इथे तिसरी जी स्टेप आहे ती लक्षात ठेवा की A dash D dash C हे एका रेषेत बिंदू आहेत, तर दरम्यानच्या संबंधानुसार इथे A dash D dash C असेल तर AC ह्या पूर्ण अंतर या दोघांच्या छोट्या अंतरांच्या बेरजे इतकं असतं. तर इथे म्हणूया आपण A dash D dash C, तर इथे AC बरोबर AD अधिक DC, म्हणून AB वर्ग अधिक BC वर्ग बरोबर AC AD आणि DC या दोघांची बेरीज तुम्हाला AC इतकी घेता येईल, तर इथे AC घ्यायचं आहे. मग इथे AB वर्ग अधिक BC वर्ग, तर AC ला AC ने गुणलं तर AC वर्ग होईल, म्हणजेच म्हणून AC वर्ग हा AB वर्ग अधिक BC वर्ग इतका आहे, हे सिद्ध. पायथागोरसच्या प्रमेयाचा व्यत्यास हा बघणार आहोत. प्रमेय आहे, एखाद्या त्रिकोणातील एका बाजूचा वर्ग हा इतर दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका असेल तर तो त्रिकोण काटकोन त्रिकोण असतो, हे सिद्ध करा. ABC हा जो त्रिकोण आहे यामध्ये, तर इथं पक्षामध्ये त्रिकोण ABC मध्ये AC वर्ग, तर इथं एका बाजूचा वर्ग आपण घेतला, तो उरलेल्या दोन बाजूंच्या वर्गांच्या बेरजे इतका आहे.
तर हे पक्षामध्ये साध्य आहे. या AC या इतर दोन बाजूंच्या वर्गांचे बेरजे इतका आहे, म्हणून AC समोरील कोन B म्हणजे ABC हा 90 अंशाचा आहे. यामध्ये एक रचना करायची आहे. ती रचना अशी करायची आहे की इथे एक त्रिकोण घ्यायचा आपल्याला, त्रिकोण PQR, त्यामध्ये Q कोन 90 अंशाचा घ्यायचा आहे. त्यानंतर AB जेवढी आहे तेवढीच PQ घ्यायची, रचना करायची आपल्याला. तर AB जेवढी आहे तेवढी PQ घेतली. कोन Q जो आहे 90 अंशाचा घेतला ह्या त्रिकोणात. आपल्याला ह्याच्यामध्ये 90 अंशाचा कोन सिद्ध करायचा आहे, तर इथं 90 अंशाचा कोन रचनेमध्ये घेतला आहे. त्यानंतर BC जेवढी आहे तेवढी QR घेतली आहे. तर एवढी रचना आपल्याला करायची आहे. ही रचना काय करायची व्यवस्थित लक्षात ठेवा. आता सिद्धता सोडवण्यासाठी पॉईंट लक्षात ठेवा. इथे पहिला जो पॉईंट आहे की जो PQR हा जो त्रिकोण आपण रचनेमध्ये घेतलेला त्यामध्ये 90 अंशाचा कोन आहे, त्यामध्ये पायथागोरस सूत्र वापरायचं आहे. तर या सूत्राच्या नुसार आणि पक्षात दिलेल्या पद्धतीने आपल्याला एक घटक मिळेल, त्यावरून आपल्याला हे जे दोन त्रिकोण, मूळचा आपला त्रिकोण आणि रचनेमधला त्रिकोण हे बाबाबा कसोटीने एकरूप दाखवायचे आहेत. तर ह्या दोन स्टेप लक्षात ठेवल्या तर ही पूर्ण सिद्धता तुम्हाला लक्षात राहील. इथं म्हणूया सिद्धता. तर सिद्धतेमध्ये आपल्याला पहिल्यांदा पक्षामधून एक घटक घेऊया. तर इथं म्हणूया त्रिकोण ABC मध्ये AC वर्ग बरोबर AB वर्ग अधिक BC वर्ग, याला विधान क्रमांक 1 म्हणूया. इथे पक्ष म्हणूया, कारण याला कारण दिलं आपण पक्ष. तर पक्षामध्ये दिलेला आहे. आता आपल्याला ह्या त्रिकोणामध्ये यायचं आहे. तर त्रिकोण म्हणूया, त्रिकोण PQR मध्ये कोन PQR बरोबर 90 अंश रचना केलेली आहे, त्यामुळे इथे पायथागोरस सूत्र वापरता येईल. तर इथे पायथागोरस सूत्रानुसार इथे कर्ण वर्ग, तर PR चा वर्ग बरोबर QR वर्ग अधिक PQ वर्ग, ते पायथागोरस सूत्र आहे.
आपण जी रचना केली होती ती इथं लक्षात ठेवा की AB जेवढे आहे तेवढी PQ आहे आणि BC जेवढी आहे तेवढी QR आहे. ही रचना केली होती आपण. तर ह्या रचनेनुसार आपण PR वर्ग तसा ठेवू. इथे QR, तर QR जेवढी आहे तेवढी BC आहे, तर इथे QRचा वर्ग आहे म्हणून इथे BCचा वर्ग होईल अधिक PQ जेवढे आहे तेवढी AB आहे, मग इथे ABचा वर्ग होईल. तर इथे ह्या रचनेवरून हे विधान आपल्याला मिळालेलं आहे. तर याला विधान क्रमांक 2 म्हणूया आपण. आता विधान 1 आणि 2चा विचार केला तर त्यांच्या ह्या उजव्या बाजू सारख्या आहेत. जर उजव्या बाजू सारख्या असतील तर डाव्या बाजूसुद्धा सारख्या असतील. तर इथे AC बरोबर PR, याला विधान क्रमांक 3 म्हणा. विधान 1 आणि 2 वरून. आता आपल्याला ह्या दोन त्रिकोण दुसरी जे स्टेप आहे त्यामध्ये ABC आणि PQR हे बाबाबा कसोटीने दाखवायचे. तर आता त्रिकोण ABC, तर त्रिकोण ABC आणि दुसरा त्रिकोण घ्यायचा आहे आपल्याला, त्रिकोण PQR मध्ये. आता याच्यामध्ये आपण रचनेमध्ये BC जेवढी आहे तेवढी QR घेतली होती, PQ जेवढी आहे तेवढी AB घेतली, ती रचनेमधून घेऊ आपण. इथे बाजू BC एकरूप बाजू QR, त्यानंतर बाजू AB, बाजू AB एकरूप बाजू PQ, या दोघांना कारण रचना. बाजू AB एकरूप बाजू PQ ह्या दोन्ही आपण रचना केलेल्या आहेत. बाजू AC ही एकरूप आहे बाजू PR, इथे विधान 3 वरून. अशा प्रकारे ह्या ABCच्या 3 बाजू आणि PQRच्या 3 बाजू एकमेकांशी एकरूप झालेले आहेत. तर इथे एकरूपता कसोटीनुसार आपण एकास एक संगती लावली तर इथे या पद्धतीने एक रेघेकडून दोन रेघेकडं, एक रेघेकडून दोन रेघेकडं. तर इथे त्रिकोण ABC एकरूप त्रिकोण PQR, तर इथे बाजू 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 म्हणजे बा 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 एकरूप कसोटी. आता जर हे दोन त्रिकोण एकरूप असतील तर त्याचे उरलेले संगत घटक एकरूप असतात. आता कशावरून आपल्याला बी कोन 90 अंशाचा मिळेल, तर इथे लक्षात ठेवा, तर इथे क्यू कोन आणि बी कोन हे जे दोन त्रिकोण एकरूप झाल्यानंतर हे कोन सुद्धा एकरूप होतील. तर इथे म्हणूया कोन ABC जेवढा आहे तेवढाच कोन एकरूप कोन म्हणा PQR. याला विधान क्रमांक 4, विधान क्रमांक 4 इथे म्हणूया एकरूप त्रिकोणाचे संगत कोन एकरूप. आता रचनेमध्ये हा क्यू कोन 90 अंशाचा घेतलेला आहे, परंतु म्हणूया परंतु कोन PQR हा 90 अंशाचा घेतलेला आहे. ही रचना केली म्हणून कोन ABC म्हणजेच बी कोन हा 90 अंशाचा होईल. तर इथे विधान 4 वरून आणि अशा प्रकारे तो काटकोन त्रिकोण होईल, म्हणजे बी कोन 90 अंशाचा आणि हे सिद्ध होईल.